आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे. खरं मी परत एकदा सांगतो, हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही. परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काडी मात्र कुठलाही संबंध नाही. भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही. एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा फॉर्म भरावा लागतो, त्याच्यामुळे तो आमचा साधा सदस्यही नाही. आणि राहता राहिला त्यांनी कुणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदाने हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेजवरती विशाल गवळींनी जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता. मी परत एकदा सांगतो की या अशा गोष्टीचं राजकारण करणं हे मला आवडत नाही, परंतु विशाल गवळी याने महेश गायकवाड यांच्या समर्थनार्थ स्वतःच्या फेसबुक व पोस्टवरती पोस्ट केलेली होती. आज महेश गायकवाड यांनी विशाल गवळीचा संबंध भाजपशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आम्ही आज हा पुरावा आपल्यासमोर मांडत आहोत. आम्हाला याच्यामध्ये कोणतंही राजकारण करायचं नाही. अशा गंभीर घटनेमध्ये सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. कल्याण पूर्वमध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमामधून ज्या ज्या काही लोकांकडून गुन्हे घडतात अशा सर्व गुन्हेगारांवरती, त्यांचे काही हिस्ट्री शीटर आहेत, अशा सर्व हिस्ट्री शीटर लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणीसुद्धा आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर पीडितेलासुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्वजण कटिबद्ध आहेत. आमच्या आमदार सुलभाताई गेले 3 दिवस सातत्याने त्यांच्या संपर्कात आहेत. चित्राताई वाघ याही या ठिकाणी भेट देऊन गेल्या, त्यांनी DCP आणि ॲडिशनल CPंची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. काल आमचे अमरजीत मिश्रा म्हणून जे नेते, जे त्यांना पूर्वी राज्यमंत्र्याचा दर्जा होता, तेही काल भेटून गेले, त्यांनी 1 लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. आज गणेश नाईक साहेब जे आपले या जिल्ह्याचे मंत्री आहेत ते आज 7 वाजता पीडित कुटुंबाला भेट द्यायला येतात. आणि त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे आजच आमचे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत पीडित कुटुंबियाची भेट घालून दिलेली आहे आणि त्यांना देवेंद्रजींनी विश्वास दिलेला आहे की या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून दिला जाईल, आरोपीला फाशी आणि फाशीचीच शिक्षा होईल, त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सरकार म्हणून देवेंद्रजी करणार आहेत. हे सर्व सांगण्यासाठी आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं. धन्यवाद.